नमस्कार, मला इंस्टाग्रामवरती एक कमेंट आली होती की ओव्हरऑल चेस्ट डेव्हलपमेंटसाठी आपण कुठले कुठले मुवमेंट केले पाहिजे. तर आता त्याच्यासाठी तुम्हाला हा मुद्दामून हा व्हिडिओ मी बनवतोय. तर मित्रांनो, ओव्हरऑल चेस्ट डेव्हलपमेंटसाठी जर तुम्ही बघितलं तर आपल्या चेस्टमध्ये दोन प्रकारचे फायबर आहेत. ओके, जर तुम्हाला सिम्पल एकदम शब्दांमध्ये बोलायचं असेल तर एक असतात स्टर्नोकॉस्टल फायबर, ज्याला लोअर फायबर पण म्हणतात कॉमन लँग्वेजमध्ये, आणि एक असतात क्लेव्हिक्युलर फायबर, ज्याला अपर फायबर म्हणतात. तुम्ही जर बघितलं, हे जे स्टर्नोकॉस्टल फायबर असतात, जे लोअर फायबर आहेत, त्यांची संख्या जास्त असते आणि म्हणून आपण जेव्हा सुरुवात करतो त्यावेळेला आपण बेंच प्रेसनी सुरुवात केली पाहिजे. ह्याचं कारण हे आहे की बेंच प्रेसमध्ये जर तुम्ही बघितलं तर ॲक्च्युली इकडे तुम्ही जास्त लोड घेऊ शकता. ओके, जास्त लोड जर तुम्ही घेतलं तर तुमच्या मसल फायबरमध्ये मायक्रोट्रोमा जास्त होणार, पुढे जाऊन तुम्ही फक्त त्याला आराम आणि न्यूट्रिशन द्यायची गरज आहे आणि ते वाढणार. पण तुम्ही हे बघितलं पाहिजे की ही बायलॅटरल मुवमेंट आहे. बेंच प्रेस एक बायलॅटरल मुवमेंट आहे, म्हणजे तुमचे दोन्ही बाजू हे काम करताना एकमेकांवरती अवलंबून असतात, एकमेकांना कनेक्टेड असतात. म्हणून प्रत्येक वेळेला तुम्ही बेंच प्रेसच केलं पाहिजे असं नाही. तुम्ही एक वर्कआउटमध्ये बेंच प्रेस घ्या आणि दुसऱ्या तुमच्या चेस्ट वर्कआउटमध्ये तुम्ही डंबल चेस्ट प्रेस घ्या, तुम्ही असंही करू शकता. दुसरी मुवमेंट जी आपण घेऊ शकतो ती दुसरी मुवमेंट म्हणजे आपल्या क्लेव्हिक्युलर फायबरसाठी, म्हणजे इन्क्लाइन डंबल चेस्ट प्रेस. आता हे इन्क्लाइन बेंचवरती आपण करतो आणि हे आपण स्पेसिफिकली क्लेव्हिक्युलर फायबरसाठी आपण ट्रेन करतो याला. तुम्हाला मी सांगितलेलं क्लेव्हिक्युलर फायबरची संख्या कमी असते. तुम्ही बॉडी बिल्डिंगच्या व्ह्यू पॉईंटनी जर बघितलं तर हा पार्ट व्यवस्थित डेव्हलप पाहिजे, हा पार्ट भरलेला पाहिजे, बरोबर आहे. आणि म्हणून खूपदा body builder chest workout start करताना ह्या पार्टनी स्टार्ट करतात. ओके, त्याचं कारण आहे की एनर्जी व्यवस्थित असते, म्हणजे you are full of energy जेव्हा आपण एक्सरसाइज स्टार्ट करतो तेव्हा, आणि म्हणून त्यांना पहिलं ह्या पार्टला, हा जो वीक पार्ट आहे त्याला ते लोड देतात. तर काही चुकीचं नाही आहे त्याच्यामध्ये. पण तुम्ही जर एरिया वाईज बघितला तर हा वरचा पार्ट, क्लेव्हिक्युलर फायबरचा पार्ट हा छोटा आहे, कळलं? म्हणून आपण ह्याला दुसरं घेतो. तर इथे तुम्ही डंबलचा वापर करू शकता आणि डंबल असल्यामुळे तुमचे दोन्ही हात जे आहेत ते स्वतंत्ररित्या काम करतात, तुम्हाला इक्वल प्रपोर्शनेट डेव्हलपमेंट मिळणार. तिसरी चांगली मुवमेंट जे मला तुम्हाला सांगायची आहे ती आहे स्टँडिंग केबल चेस्ट प्रेस. या पर्टिक्युलर मुवमेंटमध्ये जर तुम्ही बघितलं, आपण केबलचा वापर करतो आणि इकडे परत तुमचे दोन्ही बाजू जे आहेत, तुमचे दोन्ही साईड जे आहेत हे इकडे स्वतंत्ररित्या काम करतात. ही एक अनसपोर्टेड मुवमेंट आहे, जसं तुम्हाला त्या मुवमेंटमध्ये दिसतंय अनसपोर्टेड मुवमेंट आहे. म्हणजे काय, म्हणजे तुमचे हे जे पोटाचे मसल्स आहेत किंवा पाठीचे मसल्स आहेत ह्यांना कुठल्याही प्रकारचा आधार नाही आहे. तर ही मुवमेंट तुम्ही फंक्शनल बोलू शकता. फंक्शनल म्हणजे काय, दैनंदिन जीवनामध्ये आपण जे काम करतो, ओके, जिकडे आपण अशी कुठली ॲक्टिव्हिटी करतोय जिथे आपण पुश करतोय, ढकलतोय कुठल्या वस्तूला, मग तिकडे डेफिनेटली हे तुम्हाला मदत करणार फंक्शनॅलिटी वाढवण्यामध्ये. ओके, आणि प्लस इकडे पण तुमचे स्टर्नोकॉस्टल फायबर जे आहेत, जे लोअर फायबर आहेत, ते इकडे ट्रेन होतात आणि दोन्ही हात स्वतंत्ररित्या काम करतात. चौथी चांगली मुवमेंट जी आपण बघतो जिममध्ये आणि भरपूर लोक ह्याला घेतात, या पर्टिक्युलर मुवमेंटला करतात, ती म्हणजे पेकडेक फ्लाय. आता या मुवमेंटमध्ये जर तुम्ही बघितलं, तिकडे आपण मशीनचा वापर करतोय. ओके, आणि या मशीनमध्ये जर तुम्ही बघितलं तर इथे मॉडिफाईड कॅम आहे, करेक्ट. मग इकडे त्याच्यानंतर तुम्हाला फलक्रम दिसणार, फलक्रम वगैरे आहे. मग इकडे केबल कनेक्टेड आहे, हे सगळं तुम्हाला दिसतं. आता ह्याच्यामुळे काय होतं, ह्याच्यामुळे आपण ज्या वेळेला मुवमेंट करतो तर त्या मुवमेंटचा पाथवे जो असतो तो सेट आहे, तो ठरलेला आहे, आपल्याला तो बनवायला लागत नाही. तर ही एक आयसोलेशन मुवमेंट आहे, पण चांगली मुवमेंट आहे. आता पाथवे ठरल्यामुळे होतं काय, तुम्ही इकडे चांगलं वेट घेऊ शकता. परत सांगतो, वेट चांगलं घेतलं तर काय होणार, मसल फायबरमध्ये मायक्रोट्रोमा, दुखापत जास्त होणार आणि मग त्याच्यानंतर फक्त तुम्हाला न्यूट्रिशन आणि रेस्ट द्यायचं आहे आणि तुमचे मसल वाढतात. पाचवी चांगली मुवमेंट, आणि ही मुवमेंट म्हणजे क्लेव्हिक्युलर फायबरसाठी, अपर फायबरसाठी, ती म्हणजे स्कूप अप, जे तुम्ही आता बघताय ती या मशीनवरती आपण करतो. ही एक मल्टीफंक्शनल मशीन आहे, हे माहिती आहे तुम्हाला. तर इकडे आपण ती मुवमेंट करतो. ही मुवमेंट आयसोलेशन आहे. आता तुम्ही जर मुवमेंट बघितली, ज्या पद्धतीने मुवमेंट होते ती मुवमेंट तुम्ही क्लेव्हिक्युलर फायबरच्या दिशेने होते. क्लेव्हिक्युलर फायबर कसे जातात, असे जातात, तर त्या दिशेने आपण मुवमेंट करतो. आणि इकडे जास्त तुम्हाला वेट जाणार नाही, ओके, पण चालेल. तुम्हाला जितकं वेट जात आहे तितकं वेट तुम्ही इकडे घेऊ शकता आणि व्यवस्थित तुम्ही 6 रेप मॅक्स, 8 रेप मॅक्सची ट्रेनिंग करू शकता. ह्याच्याने तुमचे क्लेव्हिक्युलर फायबर म्हणजे अपर फायबर तुमचे डेव्हलप होतील. तर मित्रांनो, हे 5 मुवमेंट होते चांगले मुवमेंट जे तुम्ही तुमच्या चेस्ट वर्कआउटमध्ये नेहमीच केले पाहिजे. तुम्ही फिटनेससाठी ट्रेनिंग करताय, तुम्ही कार्यक्षमता वाढवायला ट्रेनिंग करताय किंवा तुम्ही बॉडी बिल्डिंग करताय किंवा तुम्ही पॉवर लिफ्टिंग करताय, जर आपण मसल बिल्डिंगबद्दल बोलतो किंवा स्ट्रेंथ डेव्हलपमेंटबद्दल बोलतो तर हे 5 मुवमेंट तुमच्या चेस्ट वर्कआउटमध्ये नक्कीच पाहिजे. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि असेच तुम्ही मला प्रश्न करा, तुमच्या प्रश्नांना उत्तर द्यायला मला भरपूर आवडेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला फॉलो करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.